गजानन महाराजांचा प्रवास. 1. प्रकट होणे (1878). गजानन महाराज प्रथम शेगाव येथे एका गव्हाच्या गोणीवर बसलेले दिसले. त्यावेळी श्री दामोदर नामक व्यक्तीने त्यांना पाहिले आणि त्यांचे अलौकिकत्व जाणवले. लोकांनी लवकरच त्यांना संत मानले आणि त्यांच्या भक्तीमध्ये रमले. 2. अलौकिक चमत्कार आणि उपदेश. महाराजांनी अनेक चमत्कार घडवले, जसे की पाण्यावर चालणे, भक्तांच्या अडचणी दूर करणे आणि आजार बरे करणे. त्यांनी भिक्षुक जीवन स्वीकारले आणि कोणत्याही ऐहिक गोष्टींमध्ये आसक्ती नव्हती. त्यांच्या वाणीमध्ये गण गण गणात बोते हा मंत्र ऐकायला यायचा, त्यामुळेच त्यांचे नाव गजानन पडले. 3. शेगाव आणि आसपासचा प्रवास. गजानन महाराज शेगाव आणि परिसरात फिरत असत. त्यांनी अकोला, नागपूर, अमरावती, पुणे यांसारख्या ठिकाणी प्रवास केला. अनेक साधुसंतांशी त्यांचे संवाद घडले आणि अनेक लोक त्यांचे अनुयायी झाले. 4. संजीवन समाधी (8 सप्टेंबर 1910). शेगाव येथे 8 सप्टेंबर 1910 रोजी त्यांनी संजीवन समाधी घेतली. समाधीनंतरही त्यांची भक्ती वाढत गेली आणि आजही लाखो भाविक त्यांना नतमस्तक होतात. गजानन महाराज संस्थान, शेगाव. त्यांच्या समाधीस्थळी आज एक भव्य मंदिर उभे आहे, जे महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थस्थळांपैकी एक मानले जाते. येथे दरवर्षी हजारो भक्त दर्शनासाठी येतात आणि गजानन महाराजांच्या उपदेशांचे पालन करतात. गजानन महाराजांचा प्रवास हा एक भक्ती, चमत्कार आणि मानवतेच्या सेवेचा प्रवास होता, जो आजही लाखो लोकांना प्रेरणा देतो.